खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
सन्माननीय पंकजा ताईसाहेब तुम आगे बढ़ो. सन्माननीय डॉक्टर योगेश भैया तुम आगे बढ़ो. सन्माननीय राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो. या ठिकाणी आपण या या सर्व महायुतीच्या आमच्या घटक पक्षाच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय पंकजाताई साहेब मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतोय. आपण सर्व मान्यवर मंडळी मी हार देण्यासाठी समोर विनंती करतोय. या ठिकाणी ताईसाहेबांचा हा पुष्पहार या ठिकाणी देऊन आणि बुके देऊन त्यांचा सन्मान केला जातो. एकदा जोरदार टाळ्या, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ बांधवांनो. आपण पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य आपण आपल्या नजरेमध्ये या ठिकाणी साठवून ठेवूया, कारण आज सत्कार सन्मान आदरणीय ताईसाहेबांना अतिशय धन्यवाद ताई. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय अशोकजी इंगळे.
लोकेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. आणि ज्या वेळेस आमचे नेते क्षीरसागर कुटुंबाचे करते धरते संयमी नेतृत्व योगेश भैया क्षीरसागर आणि आमच्या ताई सारिकाताई क्षीरसागर यांनी एखाद्या गोष्टीचा विडा उचलला, तो विडा पूर्ण केल्याशिवाय आमचे नेते थांबत नाही. आणि कधीही जातीवाद करत नाही. जातीवाद करणारे या जिल्ह्यातले पाच पुढारी आहेत आणि दहा लोक त्यांचेच कार्यकर्ते ताईच्या विरोधात घोषणा देण्याचं काम करते. आणि खालच्या ग्रामीण भागातलं ओबीसी मराठा अठरा पगड जातीचं संतुलन असलेलं बिघडवण्याचं काम या ठिकाणी या जिल्ह्याचे उमेदवार समोरच्या पार्टीचे करत आहेत. कोणतीही आदरणीय धनुभाऊची माफी मागतो आणि मला भाऊला एकच सांगायचंय, भाऊ गेल्या पाच वर्षात तुम्ही दोन चुका केल्या, माफी मागून तुम्हाला विनंती करतो, ज्या उमेदवाराला झेडपी गटाच्या वर कुणी कुत्रा ओळखत नव्हतं त्या उमेदवाराला तुम्ही जिल्हा आमदार करून ठेवलं आणि त्या उमेदवाराला, या स्थानिकच्या आमदाराला काळा कुत्र्याने कधी विचारलं नाही, आमच्या जवळून गेलं तर आम्ही कधी त्यांना नमस्कार घातला नाही. त्या माणसाला आमदार करून विधानसभेत पाठवण्याचं चूक धनंजय मुंडे साहेबांकडून झालेली आहे. पुन्हा एकदा भाऊची माफी मागतो. मी छोट्या तोंडी मोठा घास घेत आहे, पण भाऊ बीड मतदारसंघातल्या लोकांनी गेल्या वेळेस केलेली चूक नक्कीच यावेळेस आमची जनता करणार नाही. मराठा ओबीसी अठरा पगड जातीचा मतदार ताईंना विक्रमी मतांनी या ठिकाणी लोकसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. ताईसाहेबांना एकच विनंती आहे, आम्हाला या ठिकाणी दिलेल्या मतदान रूपी आशीर्वादाची परतफेड फक्त आमच्या योगेश भाईंना या विधानसभेच्या सभागृहात पाठवण्यासाठी तुमचा मदतीचा हात आम्हाला हवा आहे. आणि याच ठिकाणी मी सर्वांची माफी मागतो, लांबलेलं भाषण थांबवतो आणि ताईंना या ठिकाणी एकच सांगेन, ज्या मैदानात पराभवाची चर्चा दाबून झाली त्याच मैदानात विजयाचा गुलाल उधळायचा आहे आणि ताई साहेबांना विक्रमी मताने लोकसभेत पाठवायचा आहे. एवढा होतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र, जय राष्ट्र.
करतात. असे बहुसंख्य बहुसंख्य लोक दोन्ही समाजामध्ये असतात. यांनाही यांना बाजूला करणं प्रत्येक समाजाचं काम आहे. मराठा मतदार, मराठा ओबीसी वाद हा कधी होता होणार नाही. पंकजाताई नक्कीच केंद्रीय मंत्री असतील येणाऱ्या काळात. या दृष्टिकोनातून मराठा समाज ताकदीने पूर्ण मतदान पंकजाताईच्या पाठीमागे पाठीमागे उभे राहील आणि या लोकसभेच्या उमेदवार आपल्या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच केंद्रीय मंत्री म्हणून याच ठिकाणी आपण योगेश भाई सारिकाताईच्या माध्यमातून सत्कार करू. थांबतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
इंदिराजींनी त्यांना सारखं विचारत होत्या, माझी आप कितना सीखी है, कितना सीखी है, कितना पढ़ाई है. काकूंना प्रश्न पडला, त्यांनी विचारलं त्यांच्या जवळच्या लोकांना की क्यों मुझे ये पूछते हैं? ते म्हणे आपको इनको मंत्री बनाना. तर काकूंचं शिक्षण त्यावेळेस आडवं आलं, म्हणून काकूंनी शिक्षणाचं जाळं हे पूर्ण बीड जिल्ह्यात पोहोचवलं. त्यातून हे युवक युवती आज शिकून बाहेर पडले.
पण तुम्हाला तशी काही अडचण नाही, अडथळा नाही, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हाला अनुभव आहे गेल्या दहा वर्षाचा महाराष्ट्र शासनातला, त्यात पालकमंत्री पदाचा, ग्रामविकास मंत्री पदाचा आपला अनुभव आहे. आपण जलजीवन असेल, ग्रामीणमधील सी एम एस वायचे रस्ते असतील, पंचवीस पंधराचे रस्ते असतील, असे दर्जेदार रस्ते काय असतात ग्रामीण भागात हे पंकजाताई पालकमंत्री झाल्यानंतरच जिल्ह्याने पाहिले. त्यामुळं आपल्या माध्यमातून आमच्या शहराला, मतदारसंघाला सुद्धा बराच निधी प्राप्त झाला. तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम त्या इथून.
बघा, या जिल्ह्याच्या विकासाचं बघा, या जिल्ह्याच्या भविष्याचं बघा, या जिल्ह्याला मिळणाऱ्या संधीचं बघा. या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो, धनुभाऊ आमच्या विरोधात होते, पण धनुभाऊच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जराही मी धक्का लावला नाही. माझ्या विरोधात असणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी साधी ग्रामपंचायत देखील बरखास्त करण्याचे कार्यक्रम मी केले नाही. छोटे चाळे करण्यासाठी राजकारण नसतं, मोठे मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राजकारण असतं. आणि त्याच्याचमुळे पाच वर्ष मी जरी संघटनेचं काम करत होते, संविधानिक पदावर नव्हते, तरीही माझ्यापासून माझा माणूस, माझा कार्यकर्ता दूर झाला नाही, कारण मी त्याची कशात युती नाही. मी त्याला जे दिले लागेल, तुझ्या गावात किती लोकसंख्या आहे, वीस पंचवीस पन्नास, हे घेऊन जा, माझं चार, माझे पोळे, माझाच खंड. कधी मी कुणाला त्रास दिला नाही, इच्छा दिला नाही. जातीपातीचं राजकारण केलं असतं तर आज असे अनेक गाव आहेत त्याच्यामध्ये मला बूथवर दहा, आठ, पंधरा, वीस असे मतं होते. त्या गावांना सुद्धा दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचा विकास निधी मी दिलेला आहे. रखने की कोशिश करने वालों के बीच में मैं वादा करती हूँ कि पंकजा मुंडे दीवार बन के खड़ी होगी. आपका बाल भी बांका नहीं होगा, आपको इतना भी धक्का नहीं लगेगा, ये मेरा वादा है. पुन्हा म्हणतात, अरे बापरे, पंकजा मुंडे असं म्हणल्या, पंकजा मुंडे तसं म्हणल्या, हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार. कशावर संविधान बदलणार? काय संविधान बदलणार? या संविधानाचे लिहिलंय ते तंतोतंत पालन करणारा हे सरकार आहे. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलण्याची पात्रता कोणात नाही आणि कोणाला बदलायची इच्छा देखील नाही. उलट आमचे प्रधानमंत्री या संविधानाचा आदर करतात. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं घर लंडनमध्ये हे ऑक्शनमध्ये निघालं होतं, ते आमच्या सरकारने खरेदी केलं आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे स्मारक उभारलेलं आहे. कोण म्हणतं संविधान बदलणार? उगीच काहीतरी व्हिडिओ अपडेट करायचे, अर्ध वाक्य बोलायचं, एक शब्द राहायचा, हे आता सोशल मीडियाला सगळं कळले. कोणी याच्या भूलथापांना बळी पडणार नाही. येऊन जाऊन राहिला विषय तो आहे अरे बापरे जातीचा विषय. मला तर वाटतं हा विषय आता मागे पडला. पुढच्या तीन दिवसात तुम्ही पाहिलं मागच्या पाच सहा दिवसाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, हा विषय मागे पडलाय. हा विषय आता विकासाच्या महामार्गावर चाललेला आहे. प्रत्येकाला आपल्या जाती जर वंचित असेल तर त्याच्या करून एक अधुरी सोडली होती. चार जूनला निकाल आहे. मुंडे साहेबांचं नाव सांगून सहानुभूती घेऊन रडून मतं मागणाऱ्यांपैकी नाही, केव्हाच रडले नाही, पण आता सांगेल की मुंडे साहेबांनी हे असं का केलं असेल तर या दिवसावर आणून ठेवण्यासाठी केलं असेल. हे सगळे प्रश्न त्यांनीच सोडवलेत, आपण काही त्याच्यात केलेलं नाही, हे त्यांनीच सोडवले. त्यांनाच हे गोष्ट पूर्ण करायची होती. काही लोक म्हणतात ह्यांच्या घरात, ह्यांच्या घरात, काय आमच्या घरात, ते राष्ट्रवादीमध्ये, मी भाजपमध्ये माझ्या बहिणीचं तिकीटाचं त्या म्हणजे बळी चढवला ना, मग कोणाच्या घरात नाही चार लोक, सगळ्यांच्या घरात आहेत. क्षीरसागरांच्या घरात सगळे राजकारणात आहेत, सगळ्यांच्या घरात सगळेच राजकारणात आहेत ना. हे असा प्रचार कोण करायला आहे? तुम्ही सुद्धा मुलीला उभं केलं ना हो समोरच्या उमेदवार, बायकोला उभं करताना जिल्हा परिषदला, हा तेच सांगेल ना एकाच वेळी. मग आम्हाला काय म्हणताय, आता आमच्याच पक्षात तर काका तटकरे साहेबांचे मुलगा मुलगी सगळेच राजकारणात आहेत, आदरणीय पवार साहेबांचे सर्व परिवार राजकारणात आहे. मग आमचा एखादा परिवार राजकारणात असला तर एवढं काय बिघडलं कुणाचं, काय असं थोडं फार ते त्यांच्या पक्षात काम करायले, आम्ही आमच्या पक्षात काम करायलो. ते लेकरू घरी बसलं का प्रीतम ताई? मग इथं कुठे जास्त लोक राजकारणात आहे? मतांच्या टक्केवारीवर बोलणाऱ्या लोकांना मला हे सांगायचं आहे की टक्केवारी नेहमी जिल्ह्यातली नसते, या राज्यातली टक्केवारी आहे. पंकजाताई जाऊन तिकडे प्रताप जाधवांसाठी सभा घेतात, सुजय विखेंसाठी सभा घेऊ शकतात, पंकजाताई धैर्यशील मानेसाठी सभा घेऊ शकतात, संदीपान भुमरेसाठी सभा घेऊ शकतात. तर पंकजाताई या बीड जिल्ह्यामध्ये खासदार होताना तुम्ही मतं देऊ शकत नाही. हे काय, हे काय? त्यामुळे अशा छोट्या लोकांच्या प्रचाराला आता बाजूला ठेवा आणि स्वतःची ताकद दाखवा. तुम्ही किती मताचे मालक आहे हे कळणारी ही निवडणूक आहे.
आणि जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशात आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोक उत्सव चालू असताना या देशाचं नेतृत्व नेमकं कुणाकडे द्यावं, या देश कुणाच्या हातात दिल्यानंतर त्याची पद प्रतिष्ठा साबूत राहील, हा देशातला प्रत्येक नागरिक प्रत्येक जाती धर्मातला सुरक्षित राहील, याचा विचार करणारी हा विचार करून मतदान देऊन आपल्या भागामधला खासदार देशाच्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभा करण्याची ही निवडणूक आहे.
देश पातळीवर विचार केला तर धर्मावर जाते. मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका मोठ्या शायरने एक चार पाच ओळी लिहिल्या. माझे असंख्य इथं मेरे कौम के सभी जिम्मेदार यहाँ पे बैठे हुए हैं. इथं सर्व जाती धर्मातले लोक आजच्या कार्यक्रमाला आले. आपल्या सगळ्यांना सांगायचं, ये पेड़, ये पत्ते, ये शाखें भी परेशान हो जाए अगर परिंदे भी हिंदू और मुसलमान हो जाए. सूखे मेवे भी ये देखकर हैरान हो गए, सूखे मेवे भी ये देख के हैरान हो गए, ना जाने कब नारियल हिंदू और खजूर मुसलमान हो गया. ना मस्जिद को जानते हैं, ना शिवालय को जानते हैं, ना मस्जिद को जानते हैं, ना शिवालय को जानते हैं. जो भूखे पेट होते हैं वो सिर्फ निवालों को जानते हैं. मेरा यही अंदाज भैया, मेरा यही अंदाज सबको खलता है कि मेरा चिराग हवा के खिलाफ क्यों चलता है. मैं अमन पसंद हूं, मेरे शहर में दंगे रहने दो, लाल और हरे में मत बांटो, मेरे छत पे तिरंगा रहने दो, मेरी छत पे तिरंगा. उद्योग जाऊ देणार नाही, आम्हाला तरी पुढे कुठून घ्यायचं? जिथं तिथं जे जे उद्योग आहेत, सुरुवात करू कुठून? पश्चिमेकडून करतो. बीड सोडली, गेवराई तालुका लागला की आपल्या नॅशनल हायवेला लागून हजारो एकर.